रामराम शेतकरी मित्रांनो, गेल्या 6 महिन्यामध्ये कांद्यावरील वाढत्या सरकारी हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांचे सुमारे 10,000 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचा वाढता रोष बघता केंद्र सरकारने बांगलादेशला 50,000 टन आणि UAEला 14,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. त्याची अधिसूचना काढली, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना मात्र मिळाला नाही, कारण कांद्याच्या तुटपुंज्या निर्यातीला परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र ही निर्यात NCCL मार्फत केली जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार NCEL कांदा निर्यातीसाठी टेंडर काढणार असून फार्मर प्रोड्युसर कंपनी, छोटे व्यापारी यांच्यामार्फत निर्यात करणार आहे. मात्र NCLचा जाचक अटीमुळे निर्यात सुखकर होण्याची शक्यता कमीच आहे. कांदा निर्यात करणाऱ्या पुरवठादारांना 20% EMD भरावी लागणार आहे. पुरवठा पुष्टी केल्याच्या 7 दिवसाच्या आत आवश्यकतेनुसार पुरवठा पूर्ण न केल्यास 20% सुरक्षा जप्त होईल. फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना निर्यातीची निविदा भरताना इम्पोर्ट एक्सपोर्ट लायसन, GST प्रमाणपत्र, FSI licence आदी कागदपत्रांची पूर्तता केल्यावरच या प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. त्यामुळे छोट्या निर्यातदार आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना अनेक समस्याचा सामना करावा लागणार आहे. या क्षेत्रात काही मोठे कॉर्पोरेट शिरकाव करण्याची शक्यता असल्याचे जाणकाराकडून समजले आहे. NCL व नाफेडकडे कांदा निर्यातीला लागणाऱ्या कोणत्याही पायाभूत सुविधा नाहीत, त्यामुळे निर्यात कशी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांबरोबर व्यापाऱ्यांनाही आता पडलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की कांद्याची निर्यात ही बांगलादेश UAEला होणार होती, त्याची परिस्थिती सध्याची नेमकी कशी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.